उद्याचा बंद मागे घेण्याचं शरद पवारांनी आवाहन केलेलं आहे. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि माननीय उच्च न्यायालय mumbai यांनी सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिलाय. सदर निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तातडीनं दाद मागणं वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाहीये. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्यानं संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन शरद पवारांनी केलेलं आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर आता शरद पवारांकडून उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि उच्च न्यायालयांनी सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिलेला आहे. सदर निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये तातडीनं दाद मागणं वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाहीये. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्यानं संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन देखील केलं जात आहे. त्यांनी महत्त्वाचं हे आवाहन केलेलं आहे. गणेश मोरे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, काय या संदर्भातले अधिकचे अपडेट्स?
श्रीकांत, मविआने हा बंद पुकारला होता. शरद पवारांनी याआधी या बंदबाबत बोलले होते. त्यांनी बंद होईल, Maharashtra बंद सक्सेसफुल होईल असं सांगितलं होतं. परंतु आता कोर्टाचा निर्णय आल्यानंतर पवारांनी मविआला म्हणजे आपल्या सर्व सहकारी पक्षांनाच उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे आता पुढची भूमिका असणार आहे ती उद्धव ठाकरेंची काय असणार आहे आणि काँग्रेसची भूमिका काय असणार आहे याकडे लक्ष लागलंय. त्यामुळे पवारांचं हे आवाहन मविआ मानणार का आणि बंद मागे घेणार का हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच, त्यामुळे ठाकरे आणि आता काँग्रेसची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय शरद पवारांनी आता या बंद संदर्भात मोठं आवाहन केलेलं आहे. उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन शरद पवारांनी केलेलं आहे. आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची भूमिका, काँग्रेसला पवारांची ही भूमिका मान्य होते का किंवा त्यांची नेमकी काय या संदर्भात भूमिका समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र या घडीची ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शरद पवारांनी बंद मागे घेण्याचं आवाहन केलेलं आहे. या बंद संदर्भात High Court आनं निर्वाळा दिल्यानंतर बंद संदर्भात High Court आच्या निर्णयानंतर आता शरद पवारांनी हे आवाहन केलेलं आहे. संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन शरद पवारांनी केलेलं आहे. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि उच्च न्यायालयानं सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिला आणि त्यानंतर आता शरद पवारांनी हे महत्त्वाचं आवाहन केलेलं आहे. आपण पाहतोय की बंद घटनाबाह्य असल्याचा न्यायालयाचा निर्वाळा आल्यानंतर आता शरद पवारांनी उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांना शरद पवारांची ही भूमिका मान्य आहे का, काँग्रेसची नेमकी या संदर्भात काय भूमिका आहे हे अद्याप समोर आलेलं नाहीये. त्यांची नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. शरद पवारांनी उद्याचा जो बंद आहे तो मागे घेण्याचं आवाहन केलेलं आहे. शरद पवारांची भूमिका उद्धव ठाकरे यांच्यासह काँग्रेसला मान्य होणार का, त्यांची नेमकी काय भूमिका यावर येणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र या घडीची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उद्या महाविकास आघाडीकडून Maharashtra बंदची हाक देण्यात आलेली होती. मात्र High Court आनं हा घटनाबाह्य बंद असल्याचं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर आता शरद पवारांनी उद्याचा बंद मागे घेण्याचं आवाहन केलंय.
Zee 24 Taas.